श्री swamisamarth मैत्रिणींनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते आणि अशी आशा करते तुम्ही सगळ्या मस्त आणि मजेत असाल. तर आज केले व्हिडिओला सुरुवात. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हे लोडला कवर बनवून. तर चला तर मग आपल्या जुन्या कपड्यापासून कवर बनवूया. तर म्हणजे आमच्याकडे तरी खोळे म्हणतात नाही का, आपण जे गादील बनवतो तशा टाईपची. तर खूप दिवसात चाललं होतं, तर आज फायनली मुहूर्त भेटला आहे आणि मी फर्स्ट टाईम शिव राहिले कवर. बाकी शिलाई वगैरे तरी तिचे तुम्ही तर बघितल्याच बऱ्याच व्हिडिओमध्ये का बरंच काय काय शिवत असते मी. तर हा कपडा म्हणजे आपले जुने जे कपडे बेडशीटचा आहे, तर म्हणजे खराब नव्हतं झालं, तर एकाच साईडनी थोडंसं असं खराब झालं होतं. तर म्हटलं तसं पूर्ण एवढं मोठं टाकून देण्यापेक्षा चला काहीतरी त्याचा वापर करूया. तर हे कमी पडत होतं, मग इथं जॉईंट द्यावं लागणार आहे. तर मी त्याचं व्यवस्थित माप कापून आणि मग आता शिलाई वगैरे करणार आहे. तर बघाच तुम्ही कसं बनतंय. आणि खरंच म्हणजे केलं तर सगळ्या गोष्टी जमतात. म्हणजे ही गोष्ट तर मला फायनली पहिलीच माहिती, कारण मी म्हणजे मला असं कोणती गोष्ट येत येणार नाही असं कधी वाटतच नाही. त्याच्यामुळं असं चुकतं थोडंफार, त्यात काही नाही एवढं, आपण चुकलं तरच शिकतो एखादी गोष्ट. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं, गादीच्या खोळी शिवल्या, त्यात एक म्हणजे नाही का उलट्या साईडने झालती, तर ते त्यातूनच आपण शिकत चालतो. तर आणि पैसे पण वाचतात आपले, त्याच्यामुळं माझा तरी प्रयत्न असतो घरीच बनवायचा. आणि यात लेस घालण्यासाठी थोडंसं ठेवलं आहे मी, तर मग कसं पॅक होऊन जाईन एकदम. आणि मग फायनली आज मी घेतलेत लोडचे कवर बनवायला. आणि पैसे घालून करण्यापेक्षा आपण घरच्या घरी जोपर्यंत वापरायचं तोपर्यंत वापरू शकतो, परत नवीन पण बनवू शकतो. म्हणजे नाही का तसं पैसे घातल्यावर आपल्याला मग त्याचं खूपच हे वाटतं नाही का, आपण याला पैसे घातलेत आणि हे फाटून गेलं किंवा खराबच झालं, तर त्यापेक्षा चला नवीन नवीन आपण ट्राय पण करू शकतो. आणि इथं माझं एक लोडचं कवर शिवून झालं आहे फायनली आणि त्याला लेस पण बनवल्यात बघू शकता, आणि परफेक्ट बसलं आहे एकदम. बघा त्याच्या साईडने तुम्हाला दिसतच असेल आणि खूप छान वाटत होत्या. तर म्हणूनच माझा तरी प्रयत्न असतो घरच्या घरी काहीतरी नवीन काही म्हणजे बनवण्याचा, आणि त्यातून पण म्हणजे आपण शिकत पण चालतो. ते एखादी गोष्ट जरी चुकली तर दुसऱ्या वेळेस आपण त्यात अजून काहीतरी वेगळं शिकत चालतो. म्हणून तुमच्याबरोबर शेअर केलं, कारण काय म्हणतात ज्ञान दिल्याने वाढतं तशा पद्धतीने हे फक्त मग मी ट्राय केलं तर एकदम परफेक्ट जमलं, बघू शकता. आणि मला हे साईडचंच खूप आवडलं, त्याच्या प्लेट्स खूप छान पडल्या आणि ज्यावेळेस त्यात लेस घातली तर ते एकदमच परफेक्ट बसला आणि आता टेन्शन नाही. आणि तसं म्हणजे ते कसं कवर खराब झाले का ते पूर्णच हे कसं आता आपण काढून धुवू शकतो ज्यावेळेस वाटण, आणि हे पण खराब झालं तर आपण नवीन पण शिवू शकतो नाही का, अजून वेगळं काहीतरी. तर परफेक्ट एकदम बनले तर, आणि घरच्या घरी आणि पैसे पण वाचलेत आपले नाही का. तसे कवरला पैसे तरी बरेच जातेत, समजा दोन जरी घेतले तर दीडशे माझ्या मते तरी जातीनच, दीडशे दोनशे रुपये लागतीनच याचे कवर आणायला. आणि इथं इथं मी शिवणार आहे गोदडी, म्हणजे माझ्याकडे एक गोदडी होती, आम्ही गोदडीच म्हणतो बरं का खरं तर, आमच्या इकडे तरी गोदडीच म्हणतात. तर हिचं पूर्ण म्हणजे खराब झालं आहे आता, तर म्हटलं वरून हिला पण एक कवर लावूया, चला आता वेळ आहे तर, कारण मशीनवर आता शिवण्यासाठी माझ्या साड्या पिकोफॉल झालेल्याच्या तुम्ही पाहिलेल्या आता. तर बघू आता गोदडी शिवून, आणि पुढं जर वेळ भेटलाच म्हणजे आता घरातले बरेचसे कामं म्हणजे माझे एक्स्ट्राचे कामं दळण वगैरे हे सारं झालेलं आहे. तर आता मग काय आठवडाभर जर काही काम नसलंच मध्ये तर ब्लाऊज पण शिवणार आहे. तर बघू शकता आता फायनली गोदडी शिवायला घेतली आणि तिची कटिंग वगैरे झाली. आणि प्रणव शाळेतून आला आणि त्याला शाळेत आज झाडं म्हणजे झाडं वाटप केली त्यांच्या शाळेत, तर तो म्हणे आई मला आधी झाड लावून दे, कारण त्याचा फोटो आणि व्हिडिओ काढून त्यांच्या शाळेच्या ग्रुपवर पाठवायचं होतं. तर तो म्हणे आधी माझं करू लाग. म्हटलं मग चला राहू द्या, उद्या नंतर करता येईल, कारण मग एके दिवशी सगळंच पॉसिबल नाही होत माझ्याच्याने. मग जनावरांचं पण काम होतं, परत घरातलं पण राहतं. मग इथं फायनली आम्ही झाड लावले दोघांनी आणि हा त्याच्यातच दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ ॲड केला आहे. तर मुलांसाठी बनवायचा होता खाऊ, तर आज गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. आणि आता इथं मी शेंगदाणे वगैरे निवडून घेतले, त्यातले खराब काढले आणि गूळ पण घेतला आहे, थोडासा कापूनच घेतला आहे मी चाकूने. आणि काय होतं, मुलं दिवसभर शाळेत जातात आणि मग भाजी भाकर खा म्हणजे त्यांना शाळेतून आल्यावर खाऊ वाटत नाही, तर म्हटलं चला काहीतरी पौष्टिक पण होईल आणि त्यांना पण म्हणजे आवडेल, म्हणून मग गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. आणि आपण नेहमीच म्हणजे भाजी भाकर मुलांना आवडत नाही, मग थोडंसं वेगळं आणि पौष्टिक पण बनवण्याचा मी इथं प्रयत्न केलेला आहे. तर शेंगदाणे व्यवस्थित भाजून त्याचे थोडेफार टरफल काढलेत, सगळे नाही काढले मी, कारण मी तरी म्हणजे भाजीला त्याला तरी टरफल काढतच नाही तर, पण आज थोडेसे काढलेत मी. आणि मग गूळ चिरून वगैरे आता लाडू बनवणार आहे. मुलांना काय होतं म्हणजे सकाळी थोडंसं जेवतेत आणि तिथून आल्यावर मग भूक लागते, तर मुलं काय म्हणजे जेवण करत नाहीत. आणि मग त्यापेक्षा मग सकाळी थोडं सकाळी एखादा लाडू दूध वगैरे आणि शाळेतून आल्यावर एखादा लाडू जरी खाल्ला किंवा अजून पण मी काही वेगळं बनवणार आहे तर ती पण रेसिपी मी दाखवणार आहे. आणि काय होतं जवळजवळ मी एक किलोचे म्हणजे अर्धा किलोचेच बनवणार होते, एक किलो शेंगदाणे होते ते, तर अर्धा किलोचे बनवणार होते, तर अर्धा किलोचे खूप थोडे होत होते. तर मग म्हटलं चला एक किलोचे बनवून मग दोघांना पण होतील आणि आपण पण खाऊ शकतो नाही का, कारण आपण फक्त म्हणजे फॅमिलीचा त्यांचा विचार करतो, सगळ्यांचा विचार करतो, तर आपण स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे. मग स्वतःसाठी पण होऊन जाते, मग आपण पण एखादा सकाळी किंवा संध्याकाळी खाल्ला तर छानच आहे रक्तवाढीसाठी वगैरे. तर इथं माझ्याकडे ड्रायफ्रूट्सची पण पावडर होती पण टाकली आहे आणि तूप पण घरचं आहे तर तूप पण टाकलं आहे आणि मस्त लाडू आता वळून घेणार आहे. तर लाडूचं एकदम खरंच एकदम सोपी रेसिपी आहे. काही शेंगदाणे भाजायचे आणि गूळ म्हणजे मी काय केलं एक किलो शेंगदाण्याला थोडा थोडा उरला माझा पावशेर, तर मग एक किलो म्हणजे पाव पाऊण किलोचं गूळ झाला आहे माझा. म्हणजे गोडी आपल्या याच्यानुसार, कारण गूळ शेंगदाणे तर चांगलेच असते चिक्कीवाणी. तर मी पा याच्या आधी चिक्की बनवली होती, तर चिक्कीची रेसिपी पण एकदम सोपी आहे आणि ती पण पौष्टिक आहे. तर ह्यावेळेस म्हटलं लाडू बनवून बघू, कारण मुलांना पण तेच तेच खाऊन बोर होतेत, तर वेगवेगळं आणि त्यांच्या म्हणजे श पोटात पण सगळं व्यवस्थित म्हणजे जातं आहे. तर त्याच्यामुळं थोडंसं चेंज करून करून आपण मी बनवण्याचा प्रयत्न करते. तर ह्यावेळेस आता लाडू बनवते, बघूया मुलं किती खाते. तर नेक्स्ट टाईम वेगळं काहीतरी. तर आता बघू शकता मस्त लाडू वळवता पण येतोय, त्याला काहीच म्हणजे पाण्याची तुपाची काहीच गरज नाही, कारण मी तूप त्यात टाकून मिक्स करून घेतलं आहे. आणि बघू शकता एवढे लाडू झालेत, म्हणजे तरी पण येता जाता मुलांनी खाल्ले. तर तर आता दोन्ही मुलांसाठी आणि आपल्यासाठी पण होऊन जाते नाही का. तर फॅमिलीतले सगळेच जण खाणार आहे. तर तर हे लाडू बनवलेत आणि संग्रामची फरमाईश होती चकलीची, तर म्हटलं आता चला चकली पण बनवून घ्यावं, कारण त्याला चकली आवडती म्हणून. तर भाजणीच्या चकलीला आता तरी सध्या टाईम नाही आहे, कारण खूप काम वगैरे येतं. तर चला मी कोणती चकली बनवते ते दाखवते तुम्हाला. तर इथं मी तांदळाच्या पिठाची चकली बनवणार आहे. तर त्यासाठी ज्या डाळ असती ना आपण चिवड्यात टाकतो ती डाळ लागत होती आणि ती माझ्याकडे नव्हती. मग मी काय केलं, फुटाण्यातले हे फुटाणे फुटाणे चांगले निवडून घेतले जे डाळीप्रमाणे असते ते, तर ते एक वाटी. आणि इथं तांदळाचं पीठ होतं जे खिच्च्याचं होतं तेच वापरणार आहे मी इथं, मी काही दुसरं दळून वगैरे नाही आणलं. तर जे खिच्यासाठी उरलेलं पीठ आहे ना, खिच्चे बनवून जे उरलं आहे ना त्याचाच मी इथं वापर करणार आहे. तर इथं तांदूळ मी वाटीचं प्रमाण घेऊ राहिलेले आहे. तर एक डाळ, ते डाळ असतं ना, डाळाची पिठी म्हणजे डाळच ते ते एक वाटी आणि तांदळाचे पीठ, तांदळाचे पीठ एकदम सपाट बरोबर. तर ते मला वाटतं मी किती एक दोन तीन चार चार वाट्या ते घेतलेल्या आहेत. तर चार वाट्यास एक वाटी डाळ डाळा आणि ते डाळ म्हणजे मिक्सरला बिंग फिरून त्याची पिठी करून घ्यायची. ब इथं बघू शकता मी आता प्रमाण एकदम परफेक्ट सांगितलं आहे. आणि ही थोडी चकली कडक होते पण एकदम टेस्ट वगैरे व्यवस्थित आहे. ती थोडीशी कडक होते पण मला पर्सनली आवडली ती, म्हणून तुमच्यासोबत शेअर करू राहिलेले आहे. आणि हे थोडंसं चाळून घेतलं का मग त्यातलं जे एकदम असं जे ठोसर असतं ना ते रवा ते चाळणीतून बाहेर काढून टाकायचं नाही का, हे बघू शकता तुम्ही. तर हे डाळीचं पण होऊन गेलं. आणि भाजणीची चकली खरंच एकदम परफेक्ट होती बरं का, कारण मी मागच्या दिवाळीच्या वेळेस बनवली होती आणि ह्या दिवाळीच्या वेळेस मी मूग डाळ ते नाही का कुकरला बांधून मैदा वगैरे ते तसं केलं होतं, पण ती खूप तेल ओढून धरते. तर इथं लाल तिखट चवीप्रमाणे आणि जे जे म्हणजे एकदम ही ही चकली एकदम सोपी, मला तर खरंच ही रेसिपी आवडली बरं का, एकदम सोपी पद्धत आहे. तीळ पण टाकले, तीळ पण होते माझ्याकडे आणि जेवढं साहित्य असेल तेवढ्यातच मी बनवण्याचा प्रयत्न करत असते आणि परफेक्ट होऊन जातं तरी पण, म्हणजे असं नाही का हे नाही ते नाही. लाल तिखट, तीळ, हळद, तांदळाचं पीठ आणि जे डाळीचं पीठ आपण बनवलं होतं ते, आणि इथं मी ओवा, मीठ मीठ टाकलं आहे मी आता आणि प्रमाण एकदम परफेक्ट घेतलं आहे. आणि ह्या पिठाला मळताना गरम म्हणजे कोमट पाणी वापरायचं, खूप गरम नाही आणि गार पण नाही, कोमट पाणी वापरायचं आहे. आणि हे बघू शकता ओवा पण असा हातावर चुरगळून टाकला की एकदम भारी टेस्ट येते. आणि आपण सर्व म्हणजे साहित्य व्यवस्थित टाकलं आणि मी तर सगळंच अंदाजे टाकते खरंचच जिरे, आणि त्याच्यामुळे तरी मला एक तो अंदाज आलेला आहे, त्याच्यामुळं रेसिपी एकदम परफेक्ट होऊन जाते. आणि इथं बघू शकता अर्धी वाटी तेल मी कडकडीत गरम करून मग त्याचं मोहन टाकलेलं आहे. तर हे सगळं मिक्स करून घेणार आहे, तोपर्यंत तेल पण आपलं गरम होतं आहे कडकडीत. तर ही रेसिपी मी मागं माझे चुलत जाऊबाई आहे त्यांची तर त्यांना म्हणजे काय जे त्यांच्या एका बहिणीच्या मुलीचं कुंकू होतं तिथं पार्टीसाठी म्हणून एक डब्बाभर करायचे, त्यावेळेस मी त्यांच्याकडे गेलते, त्यावेळेस त्यांची रेसिपी बघितली होती आणि त्यात संग्रामची पण फरमाईश होती मला चकली बनव म्हणून. तर मग आता एवढ्या याच्यात एवढ्या घाईत ते भाजणी तेन बनवा तेन नाही का, आणि पावसाळा पण आहे, मग मला ही पण भीती होती ती अशी चिमल्यावणी होते काय, म्हणून म्हटलं नकोच ते एवढं भाजणी ते करा. ती रेसिपी खरंच छान आहे बरं का भाजणीची, जर बनवली न कधी तर नक्की शेअर करीन. आणि हे पण मग आता तेल एकदम कडकडीत गरम झालं आहे आणि आधी सगळं मिक्स करून घेतलं आहे. तर आता तेल चांगलं एकदम चोळून घ्यायचं, छान होती ही पण मग बनवली आज. तर मग मुलांचं म्हणजे लाडू चकली हे असं होऊन जातं थोडंफार नाश्त्याला, कारण मुलं तसे पण मग शाळेतून आल्यावर खेळायचं पण नाद असतो, मग थोडंफार खाऊन. आणि लाडूचं कसं आहे, एक लाडू खाल्ला म्हणजे तरी टेन्शन म्हणजे राहत नाही आपल्याला की मुलांनी काही खाल्लं नाही म्हणून. तर आता हे एकदम पीठ मस्त एकदम चोळून घेते आणि प्रमाण खरंच मी मापात घेतलं आहे. मी पहिल्यांदा काय करायचे, जास्त प्रमाण घ्यायचे कोणत्या पण नाही आणि ते खूप वेळ जायचं, मग असं करायला पण एकदम हे होतं. तर ह्यावेळेस म्हटलं एकदम आपण थोडं थोडं करून बघू आणि छान पण होतं, मग थोडंसं पटकन पण होतं, कारण खूप पसारा पण नाही पडत मग भांड्याचा त्याचा. तर म्हटलं चला एका आठवड्याला पंधरा दिवसाला काहीतरी आपण असं वेगळं काहीतरी मुलांसाठी आता बनवू. आणि कामाचं थोडंसं नियोजन केलं का ह्या साऱ्या गोष्टीसाठी पण वेळ भेटतो. आणि पहिलं मग माझं कसं व्हायचं, कामं म्हणजे माझं पहिल्यापासून म्हणजे नियोजनामध्येच कामं असतं, पण काय होतं बाहेर हे जर इकडं तिकडं गेले तर मग सगळा लोड जर एकटीवर आला तरच मग कामाचं नियोजन माझं बिघडतं. तर आता तरी माझं फायनली सगळं रुटीनमध्ये चालू आहे, फक्त <laughs> व्हिडिओचं रुटीनमध्ये चालू नाही तर ते पण होईल, त्यासाठी थोडासा टाईम द्या मला, कारण काही गोष्टी म्हणजे परफेक्ट होणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तर आज म्हटलं ह्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू, कारण ह्या रेसिपी एकदम खरंच परफेक्ट झाल्या आहेत, एकदा बनवून बघा. आणि चकलीला ओवा जिरे वगैरे सगळं व्यवस्थित असेल ना तर टेस्ट खूप छान येते. आणि इथं मी पाणी माझ्याकडून थोडंसं जास्त गरम झालं तर मग मी थोडं गार होऊ दिलं, म्हणजे कोमटच पाणी घेतलेलं आहे मी, खूप असं एकदम कडक कडक नाही आहे. तर जसं पाणी आणि ते मुगाच्या डाळीची आणि मैदा जेव्हा हे करून घेतो होतो कुकरमध्ये तर ते खूप तेलकट होती ती चकली, म्हणजे इतकी तेलकट होती कनी दिवाळीच्या वेळेस आम्ही जवळजवळ एक किलोच्या प्रमाणात बनवलं होतं, एक किलो मैदा आणि त्यासाठी काहीतरी पावशेर ती डाळ, तर इतकी तेलकट खूप तेलकट झाली ती ती रेसिपी अजिबात नाही आवडली.
तर ह्यावेळेस ही रेसिपी आमच्या ललितवहिनीची तर मी आम्ही बनवली होती दोघींनी, मी करू लागायला गेले होते त्यांना, तर खूप मोठ्या बनवल्यात, एक चांगला मोठा डब्बाभर, तर छान झाली ती आणि तेल अजिबात राहत नाही ह्या चकलीत. तर म्हणून म्हटलं एकदम साधी सिंपल आणि पटकन होणारी ही रेसिपी आपण ट्राय करू. थोडी कडक झाली बरं का, कारण भाजणीची चकली ती भाजणीची चकली खरंच ती तर एकदमच परफेक्ट आणि खूपच छान असते तिची टेस्ट, पण ही पण छान आहे ओके म्हणजे नाही का. आणि त्या मुगाच्या चकलीपेक्षा ही तर एकदमच व्यवस्थित. मुगाची चकली मूग डाळ ते खूप तेल ओढते, खूप म्हणजे खूप, हिच्यात अजिबात तेल राहत नाही आणि परफेक्ट होऊन जाते. तर बघू शकता आता हे मस्त मी मळून घेतलं आणि खूप एकदम असं हे पण नाही म्हणजे कसं लई लूज पण नाही बन मळायचं आणि खूपच एकदम असं हाताने म्हणजे जड जाईन आपल्या सोऱ्याने तसं पण नाही. तर आणि मी काय केलं आहे, जेवढं आपल्या सोऱ्यात बसतं तेवढं थोडंसं परत पाणी लावून गरम पाणी हात फिरून आपण भाकर मळतो ना भाकरीचं पीठ, तर तसं बनवलं आहे. तर बघू शकता. आणि थोड्या प्रमाणात बनवलं की मग आपल्याला पण सोपं होऊन जातं बनव करायला आणि पटकन पण होतं, पसारा पण थोडासा कमी होतो. तर इथं बघू शकता आता चकली एकदम परफेक्ट बनली बरं का. आणि संग्रामला पण खूप आवडली, तो म्हटला दिवाळीच्या वेळेस अजून बनवत, पण दिवाळीच्या वेळेस मी नक्कीच भाजणीची चकली बनवणार आहे, कारण आम्हाला सगळ्याला भाजणीची चकली खूप आवडते. आणि आज म्हणजे लाडूची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर ते पण एकदम पौष्टिक मुलांसाठी खाऊ होऊन गेला एक आठ पंधरा दिवसासाठी. आणि आता चकली बनवते, तर चकली पण एकदम व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आपण एक पंधरा दिवसाला आठ दिवसाला काहीतरी वेगळं बनवलं तर घरच्या साहित्यात आणि घरच्या म्हणजे पौष्टिक आपण देण्याचा प्रयत्न करू आपल्या लेकरांसाठी. तर म्हणून हा प्रयत्न असतो माझाच आणि माझं नेहमीच घरीच काही ना काही रेसिपी चालूच असतात. तर तेल इकडे तापायला ठेवले आणि पसारा इग्नोर करा, कारण प्रणव इथं व्हिडिओ शूट करत आहे. आणि चकली बघू शकता. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी लग्न झाल्याच्या नंतर म्हणजे स्वतः ट्राय करू करू शिकलेली आहे. म्हणजे असं मला स्वयंपाकाची पहिल्यापासूनच आवड आहे, म्हणजे लग्नाच्या आधीपासून रेसिपी वगैरे. मी तुम्हाला याच्या आधी पण या व्हिडिओमध्ये म्हणलेले, माझ्याकडं रेसिपीचं जे लोकमध्ये ज्या रेसिपी येत होत्या त्या पण माझ्याकडं म्हणजे <laughs> दोन तीन वेळा भरलेल्या आहेत माझ्या ते कात्रण वगैरे. तर बघू शकता चकली. आणि हे चकली पाडणे वगैरे हे सगळं मी माझंच म्हणजे आपण यूट्यूब एक असं आहे की आपण खरंच खूप काही शिकू शकतो यूट्यूबवरून नाही का. खूप म्हणजे खूप गोष्टी शिकू शकतो आणि खरंच खूप छान आहे. म्हणजे त्यातून जेवढं घेता येईल तेवढं खरंच खूप म्हणजे खूप आहे शिकण्यासारखं नाही का. आणि त्याच्यामुळं कोणतीच रेसिपी अशी नाही का आपण येत नाही किंवा येणार नाही असं नाही. ठीक आहे, थोडंफार इकडं तिकडं होतं प्रमाण, पण ओके होऊन जातं व्यवस्थित साऱ्या रेसिपी वगैरे. आणि आपण विकत आणून खाण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेली रेसिपी कधी पण चांगली माझ्या तरी मते. आणि जे आपण करून आपल्या घरच्यांना जेव्हा घालतो ना ते एक आनंद वेगळाच असतो आणि आपल्या समाधान पण खरंच खूप छान असतं ते समाधान घरच्यांसाठी केले. आणि मग मी पॉपकॉर्न पण बनवून ठेवत असते मुलांसाठी, कारण मुलांना पॉपकॉर्न पण आवडतात आणि ते पण खूप हेल्दी रेसिपी आहे, कारण तेल नाही वगैरे. आणि ही रेसिपी म्हणजे असंच एक पावसाळ्यात आपल्याला काहीतरी खाण्यासाठी म्हणून चकली बनवली. आणि संग्रामचं पण चाललं होतं रे मला चकली बनवून दे म्हणून, तर त्याला चकली बनवली. तर तोच काय सगळेच खाणार आहेत घरातले. आणि भरपूर अशी चकली झाली आहे, पण ते सगळ्या चकली तळताना ते व्हिडिओज काढायचा राहून गेला नाही का, म्हणजे सगळ्या जेवढ्या झाल्यात किती झाल्यात काय असं नाही का. तर नेक्स्ट टाईम म्हणजे परफेक्टच सगळ्या झाल्यावर दाखवून आणि अशा पद्धतीने. तर यावेळेस कसं लाडू झाले, चकली झाली. आता आपण म्हणजे पुढच्या पंधरा दिवसात बघू आपण नाही का दुसरी काहीतरी वेगळी अशी पौष्टिक रेसिपी. तर माझं तरी चाललं आहे खारीक, आपण जे खारी खोबरं असतं त्याचे लाडू वगैरे बनवायचं, तर ती पण रेसिपी नक्की शेअर करा. कारण ते नेहमी मी कुठून आणत असते थंडीत नाही का, खारीक खोबरं आपलं असतं ते नाही का, ते पण खूप पौष्टिक असतं, ते आणत असते. पण ह्यावेळेस लाडू बनायचा विचार आहे माझ्याकडं, तर बघू ते पण मग शेअर करेन तुमच्यासोबत. आणि इथं तरी आता माझ्या चालू आहे चकली, तर तुम्हाला कशा वाटल्या त्या नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीच्या चकल्या बनवतात ते पण नक्की सांगा. कारण माझे <laughs> मी तरी माझं पर्सनल मत सांगितलं, भाजणीची चकली आवडतीच म्हणून, तर सगळ्यांनाच आवडते. तर तुम्ही कोणत्या पद्धतीची चकली बनवतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडते ते पण मला कमेंटमध्ये सांगा नाही का. म्हणजे तरी मी माझं रेग्युलरमध्ये शिवण्याचं किंवा रेसिपी वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करत असते, पण तुम्हाला या म्हणजे काय अजून काही वेगळं बघायला आवडत असेल तर ते पण सांगा. आणि अजून कुठली रेसिपी बघायला आवडेल ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओमध्ये माझ्यासाठी जर काही सजेशन असतील तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण माझं पण जर काही चुकत असेल तर ते पण तुम्ही नक्की सांगत चला. आणि व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला काय काय बघायला आवडेल ते पण नक्की सांगा, कारण मग मला तशा प्रकारे व्हिडिओ बनवायला तुमच्या रिक्वेस्टनुसार म्हणजे तुम्हाला काय काय बघायला आवडेल तसं. आणि जर आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रपरिवारामध्ये तुमच्या, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण मग तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळून जाईल. आणि छान छान कमेंट पण नक्की करत चला. थोडंफार जर माझं काही जर चुकत असेल तर ते पण सांगत चला, कारण तुमच्यामुळंच मग मला पण थोडंसं माझ्यात काहीतरी चेंज करता येईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पर्यंत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.